काय करायचं ना ते समजत नाही. अरे 50 उपाय केलेलं, 50 उपाय. रत्नागिरीत नेली, कुठं सीसीटीव्हीत नेली.
पाला उचाल.
आबा आला. अरे मेला, मोठलं घेऊनच आला. अरे तुला करायचं तरी काय?
काय मी याला पाला कसा चाललाय?
हा पाला पाला चाललाय. तू आधी उभा राहा तुझ्या दोन पायावर.
याला
पण मंडळी खरं आहे हो, काय काय जण म्हणतात बेवड्याला मान नाही. कोण म्हणतं बेवड्याला मान नाही?
कोण कोण बोलतात कोण?
मी बोलतोय, थांब जरा, धीर घे. कोण म्हणतं बेवड्याला मान नाही? अशी रस्त्याने एसटी येऊ दे आणि ह्यानी रस्त्या असा हात दाखवला ना, एसटी वाला थांबतो का नाही बघा. कोण म्हणतं बेवड्यास मान नाही? हा जर रस्त्यावर पडलेला असेल, चौघ जण जातील उचलायला. आणि कोण म्हणतं बेवड्यास मान नाही?
का आमचा मानच आहे.
अरे मेलास तू मान धरणार. अरे मी काय म्हणतोय, ह्या पावडरी लाल्या लावून जातोयस कुठं तू? अरे पण.